नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चमचमीत आणि चविष्ट काबुली चण्याची उसळ करून दाखवणार आहे. अशा प्रकारची उसळ तुम्ही चपाती, भाकरी किंवा पुरीसोबत खाऊ शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं मी एक वाटी काबुली चणे घेतलेले आहेत, ते मी सहा तास भिजवून घेतलेले आहेत. आता ते मी कुकरला दोन शिट्या करून शिजवून घेणार आहे. कुकरला दोन शिट्या करून मी काबुली चणे शिजवून घेतलेले आहेत. हे पहा, एकदम नरम झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये मी एक चमचा तेल ओतून घेते. तेल चांगलं गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेते आणि लगेचच मी खडे मसाले टाकून देते. इथं चक्री फुलं आहे, वेलची आहे आणि एक इंच दालचिनी आहे. आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा आपण चांगला जरा नरम करून घेऊया. कांद्याचा जो स्वाद आहे तो पूर्णपणे तेलामध्ये उतरला पाहिजे. आता कढीपत्ता घालून घेते आणि इथे एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, तोही तेलामध्ये घालून घेते. टोमॅटो सुद्धा एकदम नरम करून घ्यायचा. टोमॅटो आता नरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेते. एक चमचा मालवणी मसाला घालून घेते. पाव चमचा हळद घालून घेते आणि गरम मसाला पावडर अर्धा चमचा घालून घेते. आणि इथं कांदा लसूण मसाला एक चमचा घालून घेते. आता आपण हे मसाले परतून घेऊया. तर इथं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण कसं तयार करायचं याचा मी पहिलाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर हे वाटण मी दोन चमचे या फोडणीमध्ये घालून घेते. मसाले आता आपले चांगले परतून घेऊया. तर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेते. पुन्हा आपण असं परतून घेऊया.
दोन मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया. हे पण मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे. आता आपण पुन्हा परतून घेऊया आणि आपण जे काबुली चणे उकडून घेतले होते ते याच्यामध्ये मी घालून घेते. आणि आपण असं आता परतून घेऊया. आणि पुन्हा मी आता थोडं पाणी ओतून घेते, साधारणतः अर्धा ग्लास. चवीनुसार मीठ टाकून घेते. वाटण आणि सर्व मसाले चांगले शिजवून घेऊया पाच मिनिटं. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आपण परतून घेऊया. छानपैकी काबुली चणा रस्सा भाजी खायला तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा. अशी रस्सा भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुमच्या घरी जर छोटी पार्टी असेल मुलांच्या बड्डेची तर अशा पद्धतीची काबुली चणा रस्सा भाजी तुम्ही बनवू शकता. छानपैकी तयार आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. ही काबुली चणा रस्सा भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा पुरीसोबत खाऊ शकता. काबुली चणा भाजी खायला तयार आहे. एकदम स्वादी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही पण याच पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मी बनवलेली ही चणा भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.